नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की कोणत्या प्राण्यात सर्वात जास्त sixth sense असतो. तसं पाहिलं तर सर्व प्राण्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात sixth sense असतो. काही प्राण्यांमध्ये सहाव्या इंद्रियाची क्षमता अतिशय जबरदस्त अशी असते. मानवाच्या तुलनेत विचार केला तर अनेक प्राण्यांची सहाव्या इंद्रियाची शक्ती किंवा संवेदना अधिक उंचावलेल्या आहेत अशा तुम्हाला दिसून येतील. काही प्राणी आपण कल्पना करू शकतो त्याप्रमाणे पाहूसुद्धा शकतात. अविश्वसनीय अशा अंतर्ज्ञानासंबंधातील व्हिडिओ मंडळी डोळे उघडे ठेवून बघा. sixth sense अनेक प्राण्यांमध्ये असला तरी एक असा प्राणी आहे की ज्याचा sixth sense म्हणजे सहाव्या इंद्रियाची शक्ती सर्वात जास्त आहे. सर्वात जास्त sixth sense असलेला हा प्राणी म्हणजे मंडळी हॅमरहेड शार्क. या प्राण्यामध्ये तुम्हाला विश्वास बसणार नाही अशी अद्भुत क्षमता आहे. हॅमरहेड शार्क हा शार्कमध्ये पाण्यातील विद्युत सिग्नल शोधण्याची जबरदस्त अशी क्षमता आहे. शार्कमध्ये असणाऱ्या सहाव्या इंद्रियाला इलेक्ट्रोरिसेप्शन म्हणून ओळखले जाते आणि त्या क्षमतेमुळेच हॅमरहेड शार्क वाळूच्या खाली लपलेली जी शिकार असते ती आपली शोधून काढतो. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की हॅमरहेड शार्कच्या डोक्याचा अनोखा आकार त्याच्या इलेक्ट्रिकल सिग्नल शोधण्याच्या क्षमतेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. हॅमरहेडच्या डोक्याचा दोन्ही बाजूला असलेले जे दोन्ही डोळे असतात, रुंद डोळे आणि नाकपुड्या दृष्टीचे एक विस्तीर्ण क्षेत्र तयार करतात, ज्यामुळे त्यांना अविश्वसनीय अशा अचूकतेसह विद्युत शिकण्या सिग्नलचा स्रोत शोधण्यामध्ये मदत होते. हॅमरहेड शार्क या विलक्षण अशा सहाव्या इंद्रियामुळे सागरी वातावरणात भरभराट होण्यास त्याला मदत मिळते. केवळ यामुळे शार्कला इतरांपेक्षा जास्त फायदा होतो. त्याचे कारण म्हणजे सहाव्या इंद्रियाची असलेली क्षमता. तर मंडळी, भविष्यात जेव्हा तुम्ही हॅमरहेड शार्कला पाण्यात फिरताना पाहाल तेव्हा लक्षात ठेवा की त्याच्याकडे अद्भुत असा sixth sense आहे. अनेक प्राण्यांमध्ये sixth sense असतो. त्याबद्दलचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.